नमस्कार, मी दीपाली. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मिक्स लोणचं. व्हिडिओ आवडलास तर लाईक शेअर करायला विसरू नका, कमेंट पण नक्की करा. Thank you. हे आहे अडीचशे ग्राम हिरव्या मिरच्या, तिखटवाल्या आहेत, बारीक कट केलेली आहे. ही आहे ओली हळद दोन आहे ती किसलेली. हे आहे च चार ते पाच आवळे किसलेले. हे आहे अद्रकचे तुकडे दोन घेतलेत मोठे किसलेले. हे आहेत दहा ते पंचवीस लसूण घेतलेत बारीक कट केलेले. आता मी तुम्हाला घरच्या साहित्यापासून मसाला कसा करायचा लोणच्यासाठी तर आता ते दाखवत आहे. इकडे ना मी कढई ठेवली गॅसवर, पण ही गॅस ऑन केलेले नाही आहे. ही आहे दोन चमचे घेतलेली बडीशोप. हे आहे जिरा घेतला आहे मी एक चमचा. ही राई घेतलेली आहे मी एक चमचा, मोठे चमच्याने घेतलेले आहेत मोजून हे साहित्य मी. हे धने घेतलेले आहेत एक चमचा. एक छोटा चमचा एकदम घेतलेला आहे मेथीचे दाणे. आता इकडे मी गॅस ऑन केलेला आहे. हे आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे गॅसवरती. हे अगदी आपल्याला आहे ना मोहरी अशी तडतडली की तर आपण तिथपर्यंतच भाजायचं आहे. खूप असे ब्राऊन वगैरे करून घ्यायचं नाही आहे. मोहरी आपली तडतडली की हे आपल्याला बंद करायचं आहे गॅस. इकडे बघता आपले ना गा आता मोहरी बारीक बारीक तडतडायला लागले आहे. तर आता मी ह्या स्टेजला आहे ना आता गॅस बंद करत आहे आणि हे सर्व साहित्य आता मी थंड करत आहे. आणि नंतर हे आपल्याला मिक्सरला थोडंसं जाडसर भरडवून घ्यायचं आहे. खूप असं बारीक पावडर नाही करून घ्यायची आहे याची. तर इकडे बघा हे आता चांगल्यापैकी थंड झालेले आहे. आता हे मी मिक्सरला फिरवून घेत आहे. हे सर्व साहित्य आता मी मिक्सरच्या भांड्यांमध्ये टाकत आहे. इथे आता मिक्सरला फिरवून झालेले आहे. असं हे जाडसर आपल्याला भरडवून घ्यायचं आहे. इकडे मी तेल तापवण्यासाठी ठेवलं आहे आणि हे मोहरीचं तेल आहे. शक्यतो थंडीमध्ये मोहरीचं तेल खावं म्हणून इथे मी ते मोहरीचं तेल वापरलं आहे. तुम्ही आपलं साधं तेल आपल्या घरचं जे तुम्ही वापरत असाल ते तुम्ही वापरू शकता. आता हे तेल इकडे छानपैकी गरम झालं आहे. इकडे तेल आपलं आहे ना छानपैकी गरम झालं आहे आणि ह्याला पण तर थंड करूया. इकडे तेल तर बघा साधारणपणे थंड झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी इथे मी एक छोटा चमचा हिंग टाकत आहे.
आता बघता तुम्ही हे की साधारणपणे ते कितपत हे थंड आहे. हे खूप असं गरम नाही पाहिजे आपल्याला, हे साधारण थंड झाल्यावर टाकायचं, कारण आपला हिंग जळला नाही पाहिजे, त्याचा पिवळापणा राहिला पाहिजे त्याच्यामध्ये. आता बघता हे आपण हलवून घेऊया छानपैकी आणि हे आता मी साईडला ठेवून देत आहे. इकडे ना मी काचेचा एक बाउल घेतलेला आहे आणि हे सर्व साहित्य याच्यामध्ये आता मी टाकत आहे. काचेचा बाउल मी फक्त असं दाखवण्यासाठी घेतलं आहे, तुम्ही कुठलंही भांडं इथं घेऊ शकता. पहिल्यांदा आपण जर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला आहे तो टाकू याच्यामध्ये. ही आमचूर पावडर टाकलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला टाकू शकता इथे. त्याचबरोबर अर्धा लिंबू टाकलेला आहे. हे दोन चमचे मी मीठ घेतलेलं आहे. हे आपलं साधारण मीठ आपलं घरात जे वापरतं ते आहे, दोन चमचे. हे आहे एक चमचा काळा मीठ म्हणजे सेंद्रिय मीठ घेतलेलं आहे इकडे. आणि आता आपण मीठ ह्याच्यामध्ये चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया. इकडे जर तुम्हाला लिंबू जर नाही वापरायचं असेल तर तुम्ही इथे एक चमचा व्हिनेगरचा वापरू शकता. हे आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. जर आपण जे तेल ठेवलं होतं ते आता याच्यामध्ये मिक्स करूया. आणि नंतर हे आपण चांगल्यापैकी परत हलवून घेऊया. इकडे ना मी सर्वपैकी हलवून घेतलं, पण ह्याच्यामध्ये मला ना तेल थोडंसं कमी वाटलं म्हणून मी परत याला गरम केलं तेलाला आणि टाकलं. आणि मला वाटलं की इथे व्हिडिओ माझं चालू आहे, पण बघायला गेलं तर इथे व्हिडिओ माझं बंद होतं. So sorry. जेवढं मी तेल घेतलं होतं तेवढंच तेल पुन्हा मी गरम केलं आणि त्याच्यामध्ये टाकलं आहे आणि पुन्हा याच्यामध्ये मी चांगलं हलवून घेतलेलं आहे. आता आपण हे काचेच्या बरणीमध्ये ठेवूया. आणि आता आपण ना हे तेल जेव्हा चांगल्यापैकी मुरलं की तेल याच्यानं वरती येतं. तर आता मी तुम्हाला दोन दिवसं बघता तुम्ही परत याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तर आता हे चांगलं तेल मुरलं पाहिजे याच्यामध्ये. तर आता मी हे काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवते आणि दोन दिवसानंतर हे तेल मी तुम्हाला दाखवते कसं वरती आलेलं आहे. एवढं तरी तुम्ही आहे ना ज जेवणाबरोबर खाल्लात ना खूप अप्रतिम लागतं हा लो लोणचं आणि जेवणाची चव अगदी इथे चांगल्यापैकी आला. तर इथे ना मी काचेची बाटली घेतलेली आहे आणि हे काचेच्या बाटलीमध्ये आता हे लोणचं मी भरून ठेवणार आहे.
इकडे ना मी वरपर्यंत चांगलं भरून घेतलेलं आहे आणि हे दोन दिवसानंतर ह्याचं तेल ना मस्तपैकी वरती येणार आहे. म्हणजे मुरलं की तेल याचं वरपर्यंत येतं. दिसायला हे लोणचं किती अप्रतिम लागतं, एकदम नॅचरल असा हळदीचा कलर आलेला आहे ह्याला. आता हे दोन दिवसानंतर मी तुम्हाला दाखवते बघा. हे दोन दिवसानंतर तेल मुरल्यानंतर याचं कसं वरती आलेलं आहे. मस्तपैकी याचं तेल मुरलेलं आहे आणि बघा एकदम वरपर्यंत आलेलं आहे. हे तुमच्या जेवणावर तुम्ही जर घ्याल ना प्रतिम अशी चव येते. मी आधी आधीच सांगितलं एकदम भन्नाट चवीचा हा लोणचं होता. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की लोणच्याचं कसं दिसतं तुम्हाला. ही लोणच्याची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट मला करा. Thank you so much.